करवीर तालुक्यातील कांडगाव इथल्या मठाचे सद्गुरू दिनानंद महाराज कांडगावकर यांचं महानिर्वाण झालं. वयाच्या 92व्या वर्षी दिनानंद महाराज यांनी अखेरचा श्वास घेतला. जालिंदरनाथ आणि जंगली महाराज परंपरेतील एक तारा निखळल्याची भावना व्यक्त होतीये. कांडगावसह परिसरातील भक्तांनी त्यांची भावपूर्ण वातावरणात अंत्ययात्रा काढून अंतिम संस्कार केले. करवीर तालुक्यातील कांडगाव इथल्या मठाचे सद्गुरू दिनानंद महाराज कांडगावकर यांचं 28 जून रोजी महानिर्वाण झालं. वयाच्या 92व्या वर्षी दिनानंद महाराज यांची प्राणज्योत मालवली. नवनाथ परंपरेतील जालिंदरनाथ महाराजांनी संसारी लोकांसाठी गुरुपरंपरा खुली केली. सहजानंद महाराजांनी या परंपरेचा प्रसार केला. त्याच परंपरेतील सद्गुरू शिवानंद महाराज ढवळीकर यांचा वारसा दिनानंद महाराजांनी चालवला. आपल्या प्रेमळ स्वभावानं आणि मोहक वाणीमुळं दिनानंद महाराज यांचा शिष्य संप्रदाय मोठ्या प्रमाणात पसरलाय. विज्ञान आणि अध्यात्म यांची सांगड घालून तसंच जात पात पंथ वंश धर्म याला कवटाळून बसण्याऐवजी माणुसकी धर्म जपण्याचा संदेश देणारा तारा निखळल्याची भावना व्यक्त होतीये. महाराजांच्या निधनानंतर कांडगाव आणि परिसरातील भाविकांनी त्यांची अंत्ययात्रा काढून विधीपूर्वक अंतिम संस्कार केले. यावेळी भाविक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.